तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu Diary YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपण अशा एका माणसाची मुलाखत घ्यायला आलो आहे ज्यांनी यंदाचं वर्ष म्हणजे फायनल तर मारली नाही, परंतु जाईल त्या मैदानामध्ये गुलालात राहिला. जवळजवळ 16 ते 17 गुलालाचा मानकरी झालेला, तो म्हणजे आपला तळ गावातला जगदीश म्हात्रे. स्वागत आहे प्रथमतः.
Thank you.
काय सांगशील, जेव्हा दसऱ्याला यावर्षी पूजा केली तेव्हा वाटलेलं की यावर्षी एवढं यश मिळेल?
नाही, एवढं नाही वाटलं नाही.
काय होतं बैलांचं नियोजन यावर्षी?
नियोजन म्हणजे एक आम्ही सनूपैकी एक बैल घेतला आपला, तो राजा म्हणून, त्यांनी यंदा आमचं चांगलं नंबरचं हे केलंय, त्यांनीच नंबर मारून दिला आम्हाला सध्या यंदा.
आणि पहिला गुलाल कोणत्या गटात घेतला या वर्षात?
या वर्षात पहिला प्री क्वार्टरमध्ये, प्री क्वार्टर आणि दोन सेमी फायनल, क्वार्टर फायनल मारले.
प्री क्वार्टर आणि कंटिन्यू प्री क्वार्टर आणि हो,
एक 7-8ची क्वार्टर फायनल मारली आणि एक आपली चौलची.
आणि किनारीला पण नंबर मारला.
किनाऱ्याला पण, हो, किनाऱ्याला 3 मारले लागवड.
तर मित्रांनो, योगायोगाने आपल्यासोबत हर्ष आहे आणि आज त्याचा वाढदिवस आहे. प्रथमतः हॅपी बर्थडे तुला, जोरात बोल.
Thank you.
आणि काय सांगशील बैलांबद्दल, तुझे यावर्षी जाम गुलाल घेतले, बक्षीस जाम मिळाले, काय सांगशील बैलांबद्दल?
काय आहे आता?
हा, कोणता बैल आवडतो तुला जास्त?
दोन्ही पण.
बैलगाडी हाकलाला बसतोस?
ना.
बैलगाडीचा बैल चारायला घेऊन जातोस?
मी ना काका आहे.
काका तुला हाऊस आहे की नाही?
काय?
ओके, पुढल्या वर्षी बघा बैलगाडीमध्ये दिसशील आम्हाला. ठीक, लाजतोय तो जरा. तर जगदीश, बैलगाडी क्षेत्रामध्ये कितवी पिढी आहे तुमची, म्हणजे कधीपासून बैलगाडी क्षेत्रामध्ये?
आम्ही 2022 पासून चालू केले बैल, म्हणजे हे शर्यत.
म्हणजे पहिलीच पिढी आहे तुमची बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि चांगलं यश मिळायला लागलं तुम्हाला.
हा, पहिलीच. हो हो.
तर पहिलेच जोड कोणता होता
आमचा घरचा एक तांबडा बैल म्हणजे तो आपला राणा आणि आपला रुपेश धुरीचा चिचू, ते आम्ही दोन पहिली सुरुवात केली दोघांनी.
आणि ते बैल कुठून घेतलेले?
ते एक मी तो बैल आमचा घरच्या गायचा बैल होता तांबडा, ते त्यांनी हेडीतून घेतलेला रुपेशने.
अच्छा, म्हणजे युतीतून.
पहिला आम्ही भेरशात, हा 2022 मध्ये भेरशात पहिला नंबर मारला पहिल्या गटात, आणि त्यावरून सुरुवात झाली.
आणि आतापर्यंत किती बैल जोड झाले तुझ्याकडे?
माझे तर आतापर्यंत 9 बैल झाले माझे. म्हणजे माझ्या बैलाला बैल लागत नव्हता. आता मी नवीन म्हैसूरा बैल घेतला ना, त्या बैलाला बैल लागत नव्हता, पण 9 बैल बदलले.
हां
शेवटी मग आम्ही खारगल्लीतून सनू म्हात्रे, सनू काका त्यांच्यातून मी तो राजा बैल खरेदी केला.
हां, आणि तेव्हापासून
तेव्हापासून आम्ही कायम गुलाला जातो.
तर जगदीश, कसं आहे, प्रत्येक खेळामध्ये मार्गदर्शन महत्त्वाचं असतं.
हो हो.
तर त्याप्रमाणे या बैलगाडी क्षेत्रामध्ये तू कोणाच्या मार्गदर्शनाखाली शिकलास आणि कोणाला गुरु मानतोस?
मी आमचे अशोक म्हात्रे आणि परशुराम म्हात्रे गावातले दोन आपले गुरु आहेत, म्हणजे त्याहीच आपल्याला बैलगाडीतून सगळं शिकवलं. आणि एक रघुनाथ प्रधान पाळ्यावरचे.
ओके, त्यांचे ते फायनलवालेच आहेत.
हो, फायनल आहे.
आणि आता तुझी काय अपेक्षा आहे, तुझा जोड पुढल्या वर्षी कोणत्या गटापर्यंत?
सेमी जावायला पाहिजे पुढच्या वर्षी, सेमी फायनल.
यावर्षी आपण फायनलची पण तयारी केलेली मला वाटते, रोहाला शर्यत होती तुझे, पण पाऊस लवकर.
हो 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 हो, केलेली. पावसामुळे जमलं नाही काही.
तर एखादी आठवणीतली शर्यत कोणती राहील तुझी?
आपली सातारा बंद आता क्वार्टर फायनल मारली ती आठवणीची शर्यत, कारण आम्हाला वाटलं नव्हतं क्वार्टर फायनलमध्ये गाड्या सगळ्या चांगल्या होत्या.
हो, किनारीच्या वगैरे गाड्या होत्या त्याच्यामध्ये.
हो हो, आपल्या ह्याची पण होती ना, कोण तो आपला अमित नाईक, लाट बाजा आणि नाही टोपकर बाजा आणि हा होता.
अमित नाईक, अमित दादांचे. नाही नाही, सुंदर.
तर आम्हाला वाटलं नाही एवढं काय, आम्ही पण आम्ही तिथं प्रथम क्रमांक केला, त्याबद्दल तीच आमची आठवणीची शर्यत.
आणि सातारचा गुलाल प्रत्येकात.
हो हो,
मला एक विचारायचं की सातार प्रत्येक म्हणजे शर्यत तर सगळीकडे होते, पण तू सातारला एवढं महत्व का सातारचा?
साताड म्हणजे ते पहिल्यापासून मानाची बंदर आहे, ते मानाचं बंदर आहे आणि तिथं मानाच्या शर्यती होतात, त्यामुळे ते
कारण प्रत्येक गाडी मालक आहे तो बोलतो की मला कुठे गुलाल नाही भेटला तरी चालेल, पण सातारला गुलाल भेटला पाहिजे.
साताड बंदर सगळं पहिलं जुनं आपलं बंदर साताड आहे, त्यामुळे सगळ्यांना तिथं वाटतं तिथंच नंबर पाहिजे.
म्हणजे कारण पहिली माती बंदर एवढी नव्हती, फक्त तेच होतं.
हा, पहिल्यापासून. हो हो, नव्हती, कुठंच नव्हती, तेच होतं सातारा बंदर.
तर तुझ्या गोट्यामध्ये आतापर्यंत 9 ते 10 बैल झाले, त्याच्यामध्ये तुझा सर्वात आवडता बैल कोणता राहिलाय?
हो हो, झाले. माझा आवडतं आमचं मैसूर्यास आणि एक माझा राणा, आता वारला, मेला तो फास लागून इथेच मेला साईडला. दोन बैल.
त्याची काय एखादी आठवण?
आठवण त्याची म्हणजे तो घरचा बैल होता आणि सगळ्यांना तो जाम आवडायचा, म्हणजे पलाला पण चांगला होता. आणि एक दिवशी आम्ही असं बांधून दुपारचं गेलो तर त्याला फास लागला, तो मेला.
अच्छा, नाहीतर तो अजून तुझ्या गोट्यात असता.
हो, आता तर आमचा राजा आहे सगळ्यात फेमस आहे, राजा बैल आणि म्हैसूर आहे, ते दोन आता माझे आवडते बैल आहेत दोन्ही.
ओके,
सुरुवात गोठ्याची तांबड्या बैलापासून झाली, म्हणजे राणापासून झाली.
म्हणजे तो लकी चॅम्प होता.
Lucky lucky.
तर बैलगाडी क्षेत्रामध्ये अजून काय सुधारणा झाल्या पाहिजे असं तुला वाटतंय?
बैलगाडी क्षेत्रामध्ये म्हणजे आपल्या गटात 5 ते 6 गाड्या धावल्या पाहिजे. तर काय माहिती आहे, सगळे 10-15 गाड्या करून गाड्या मोडतात, चाकं मोडतात, बघितलं ना एकामेकात चेप होऊन सगळे सगळ्यात हे होते, म्हणजे खर्च वाढते सगळ्यांना. बैलगाडी गरीब आहे त्याला काय करता येत नाही एवढं, त्याच्यामुळं हां हां गट लावायला पाहिजे.
बरोबर. म्हणजे की जशी जागा असेल त्याप्रमाणे गट लावले पाहिजे, पळायला जर जागा असेल तेवढी.
हो हो हो.
नक्कीच. आणि एक प्रश्न मागे मी नितेश दादाला पण विचारलेला की बैलगाडी क्षेत्रामध्ये जे बक्षिसाचं स्वरूप आहे, खुर्च्या मिळतात, काही फॅन मिळतात, तर त्याच्यामध्ये काही बदल झाले पाहिजे का?
त्याच्यामध्ये बदल म्हणजे ज्याची ज्याची हौशीप्रमाणे, ज्याला काय भेटलं, आता आम्हाला पण काय भेटलं तर आम्ही ते खुशीने घेतो, पण त्याला पण बदल झाला पाहिजे, कारण का बैलांना खाणं बिणं सगळे म्हणजे सगळे हा बक्षीस, हा बक्षीस स्वरूपात मला वाटते पैसे किंवा हा खाणं दिलं तर मग बघायला नको म्हणजे सगळं.
नाही म्हणजे बक्षीस स्वरूपात जर पैसे किंवा खुराक वगैरे दिला तर काल जी शर्यत झाली पेडगावला, तिथे सुद्धा बक्षीस स्वरूपात बैलांचा खुराक म्हणून खुराक दिलाय.
हो हो हो, तसं द्यायला पाहिजे आपल्या इथं पण ते करायला पाहिजे खरं म्हणजे.
करायला पाहिजे कारण आपल्या.
कारण आपले फी पण जाम घेतात, 1000 रुपये फी घेतात, कोण 1200 का 1500 घेतोय, त्याप्रमाणे बक्षीस पण ठेवायला पाहिजे.
आणि बंदर फी बद्दल बोलायचं, बंदर फी एक पहिला बंद जेव्हा पहिली सुरुवात होती तेव्हा बंदर फी घेणं ठीक आहे, पण ते पूर्ण वर्षभर बंदर फी.
नंतर त्याला कमी केली पाहिजे, कारण का पहिले समजा खर्च होतो म्हणजे 1000 रुपये ठीक आहे, नंतर 500-600 रुपये तरी केली पाहिजे खरं म्हणजे.
कारण बंदर फी पूर्ण वर्षभर चालते.
हा, सगळ्यांना मग परवडलं पाहिजे, कारण गाडी भाडे पण जाते सगळीकडे गेलं, 2,500-3,000 रुपये गाड्या भाडे, परत ते सगळा खर्च असतोच ना सगळा. तर एखाद्या गरीबाला ते करणं शक्य नाही, म्हणून ते काहीतरी थोडंफार झालं पाहिजे खरं.
बरोबर. आणि जर त्यामध्ये जर बक्षीस स्वरूपात पैसे किंवा हे मिळालं तर त्याला पण आधार होईल की
हा, खुराक मिळाला तर चांगलं आहे. हो हो, ते कूलर विलर देण्यापेक्षा एक भरड्याची गोण किंवा काय असं दिलं तर लोक पण खुश होतील, म्हणजे हा हौस येईल का अजून.
हा, म्हणजे त्यांना हौस येईल अजून गाडी हाकलायला.
हा ते
पॅटर्न बद्दल कर्नाटकच्या बैलांमुळे आपल्या बैल राहिलेत का खरेदी विक्री काय?
कर्नाटक बरोबर आहे. कसं माहिती आहे, आपले बैल कर्नाटकमध्ये आपल्या बैलांना किंमत कमी झाली, पण आपले बैल कर्नाटकला काय ऐकत नाही. आपले पण ते टॉप लेवलचे आहेत सगळे बैल.
बरोबर.
लोक ते काय आता आपल्याकडले लोक येडी झाली त्या कर्नाटकच्या नादाने, पण आपल्या इथले पण बैल पाळतात, उगाच काय बोलायचं. आता आमच्या कर्नाटकचे नाही दोन्ही पण, तरी पाळतात ना. ते पण लोकांना पण समजलं पाहिजे, आपल्याकडले पण बैल खरेदी केली पाहिजे. येऊन जर सगळे येतात कर्नाटक पॅटर्नला धावतात.
आणि तुझ्या बैलांवर पण ऑब्जेक्शन घेतलेलं की कर्नाटकची जोडी आहे आणि खालच्या गटात हाकलते म्हणून, ते काय किस्सा होता तो?
हो हो, किती वेळा कर्नाटक कर्नाटक, हो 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 हो, किती वेळा तर घेतले. तर मग मी त्यांना ते आता मी याच्यातून आपला रुपेश म्हात्रे, आपला सोनू काकांचा, त्यांच्यातून मी त्यांना सांगितलं की तुम्ही सांगा असं आपला कर्नाटकी बैल नाही, त्यांच्यातून खरेदी केलं.
हा.
तर बोलले ते सांगतो, तर काही टाईप करून व्हॉट्सअपला टाकलेलं, तेव्हापासून मग काय ऑब्जेक्शन आलं ना आपल्याला.
तर जगदीश, बैलगाडी मालकाच्या आयुष्यात जर एखादा बैल आला तर त्याचं आयुष्य बदलू शकतं का?
हो हो, बदलू शकतो. तर काय त्यांना नाव होतंय, पण आपल्या तर कसं माहिती आहे, बैलगाडीच्या स्वरूपात जास्त काय आपली तर हे नाही, इन्कम नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे नावामुळे माणसाची ओळख वाढते, सगळंच वाढते बैलामुळं.
एखादं उदाहरण असं म्हणजे कोणाचा बैल, एक तो बैल त्याच्या आयुष्यात आला आणि पूर्ण त्याचं बैलगाडी क्षेत्रामध्ये नाव
आता हा? हो हो, आयुष्य हो वाढतं. आता आमची तर पण आता आमचा राजा आल्यापासून आमचं सगळं आता ओके चालू आहे, म्हणजे व्यवस्थित चालू आहे सगळं.
बदलून गेलं.
त्यामुळे आपला राजा आता विकायचा नाही आम्हाला, तसंच ठेवायचं आहे.
बरोबर. आणि आता अमित दादांचा पण तो लाड बैजा घेतल्यापासून कायम नंबरात, म्हणजे एका बैलामध्ये त्यांचं पण बैलगाडी क्षेत्रामधलं जे नाव होतं ते बदलून गेलं, म्हणजे फायनल सम्राटमध्ये आले ते.
हो, गुलाल आहेत त्यांचं पण. हो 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 हो, नाव आहे बदलून.
आणि पुढे जर विचार झालं तर फायनल सम्राट कोणाला म्हणावे? तुझ्यामध्ये फायनल सम्राट कोण?
पप्पू दादा गुंजाल, कारण तो शून्यातून म्हणजे त्याने बैल आणून त्याने डायरेक्ट 2-4 पण फायनल मारले यंदा. पण पप्पू दादा गुंजाल फायनल सम्राट बोलू शकतो मी.
एखादी फायनल सम्राटाची व्याख्या म्हणावी तर काय काय सांगशील?
काय आता सांगतो, पप्पू दादा म्हणजे कसं माहिती आहे, पप्पू दादाने बैल घेतले पहिलेच, आता ते गेल्या वर्षी पण चालू केलं त्याने, पण त्याने डायरेक्ट फायनललाच डायरेक्ट गाडी हाकलली, त्यामुळे त्यालाच बोललं पाहिजे फायनल सम्राट.
काही जण असे म्हणतात की जे पहिल्या गटापासून फायनलपर्यंत पोहोचवतात ते सुद्धा, म्हणजे त्यांच्यामध्ये ते सुद्धा फायनल सम्राट म्हणू शकतो त्यांना.
हो हो, ते पण आहेत ना, बरोबर. आता आम्ही पण डायरेक्ट आम्ही पण खालून डायरेक्ट आम्ही वरती गेलो, म्हणजे आमचे बैल एवढे पळाले.
बरोबर.
पहिले आम्ही किती 15व्या गटात हाकलले ना आपण, पहिली 15व्या गटातून डायरेक्ट आम्ही प्री क्वार्टरला पोहोचलो डायरेक्ट. त्यामुळे असं होऊ शकतो, बैल पण पळाले पाहिजे चांगले.
त्या मागच्या काही वर्षापासून बघायला गेलं तर फायनल सम्राट कोणाला म्हणावे, म्हणजे किनारीचा असेल किंवा
निवास भगत, निवास भगत.
नक्कीच, कारण त्यांची गाडी कधी खालच्या गटामध्ये धावलीच नाही आणि अजूनपर्यंत त्यांची मुलं सुद्धा चालवतात.
त्यांची गाडी कधी हो खालच्या गटात कधीच नाही धावले. हो हो हो, ते पण दोन्ही पण पोरं म्हणजे मुलं एकदम आपली तर साईडलाच जागा त्यांची, त्यांचे बैल इथेच असतात कायम, पण त्यामुळे ते त्यालाच फायनल सम्राट त्याच आहेत किनाऱ्याचे आणि याचे.
साईडला जागा आहे. म्हणजे अलिबागमध्ये म्हणायला गेलं तर तेच अलिबाग मुरुडमध्ये.
हो हो, निवास भगत. हो हो.
तुला कोणती शर्यत आवडते, माती बंदर की किनारीची?
मला किनाऱ्याची आवडते खरी म्हणजे.
त्याचं कारण काय?
किनाऱ्याला कसं टेन्शन नाही, मोडतोड नाही, काय नाही, मस्त म्हणजे आरामात, बैलांना पण त्रास होत नाही.
आणि असं म्हणतात की किनाऱ्याचा पहिल्या गटाचा नंबर पण फायनल मारल्यासारखे.
हो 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 हो, आम्हाला अनुभव आहे, आम्ही मारलेला आहे पहिला, त्यामुळे आम्ही सांगू शकतो की हाऊस वेगळी आहे किनाऱ्याची.
बरोबर. तर जगदीश, गाडीवर ड्रायव्हर म्हणून बसवायचं असेल तर कोणाला बसवशील? मी नावं घेतो, तू सांग. लवेश तले, प्रणित ठाकूर.
दोन्ही पण माझे ड्रायव्हर आहेत, त्यामुळे मी काय
नाही, एक ड्रायव्हर जर एकच बसवायचा असेल त्यावेळी एक कोणाला बसवशील?
लवेश थळी बसतो एक असला तर.
लवेश तले, सुमित पाटील.
हा, लवेश थळी बसतो, लवेश थळीच बसणार माझ्या गाडीवर बसतो.
लवेश तले किंवा कुणाल वर्तक.
कुणाल पण माझा ड्रायव्हर आहे कारण
नाही, जर गाडी अट आहे की एकच ड्रायव्हर बसायचा तर लवेश तले की कुणाल वर्तक?
नाही, मग लवेश थळी, कारण का तो कायम माझ्या गाडीवर बसतो, त्यामुळे त्याला बसावं लागेल.
लवेश थले की प्रतीक म्हात्रे?
प्रत्येक मात्र नाही कधी बसत आपल्या गाडीवर, पण प्रत्येक मध्ये माझा खास मित्र आहे.
लवेश थलेच.
हा, लवेश थले.
लवेश थले की केतन प्रधान?
नाही, केदार लवेश थले.
लवेश थले की पंकज रातवडकर?
नाही नाही, लवेश थले.
ओके. तर शर्यतीच्या दिवशीची तयारी कशी असते आणि एवढं सगळं नियोजन कोण करतो?
आणि हे सगळी पोरमंडळी आपली आहे, परेश आहे, परत तो रोहन एक आहे, बाकी सगळी आहे ती तन्मय आहे, ती बाकी सगळी पोरं असतात शर्यतीच्या दिवशी सगळी तयारी करतात ती.
अच्छा, म्हणजे मित्रपरिवारचा चांगला सपोर्ट आहे.
हो हो, मित्र सगळे सगळे ओमकार ओमकार सगळे आहेत, ते सगळे करतात ते आपली तयारी.
तर तुझ्याकडून एखादा असा बैल गेला की जो पुढे जाऊन फायनल किंवा वरच्या गटात धावला असा?
माझ्याकडून बैल ना, मी कसे डायरेक्ट आम्ही घेऊन हेडीतून आमच्या बैलाला लागणार तर आम्ही डायरेक्ट परत द्यायचो, त्यामुळे आपला कुठला बैल आपल्यातून गेलेला नाही.
अच्छा. जुन्या काळातील एखादी कोणती जोडी आवडीची राहिली?
जुन्या काळातील आपली म्हणजे आमची का दुसऱ्यांची कोणाची?
दुसऱ्यांची म्हणजे अशी फायनलवाली किंवा
आपल्या निवास भगतच, कारण का ते आम्ही पहिल्यापासून बघत इथंच जोडी होती ते, त्यामुळे आपण निवास भक्ताची जोडी.
कोणती जोडी होती?
निवास भक्ताची कुठला तो लक्षात पण येते. हा, तो आपला फुलवाला आणि बँकवाला, ते दोन बैल आपले आवडते.
म्हणजे बंदीच्या काळात त्यांनी जाम गाजवलेलं.
हा, त्यांनीच. हो हो हो
तर बैलगाडीचा नाद करायचा म्हणजे सगळ्यांचा सपोर्ट लागतो, तर
हो हो, सगळे पोरांचा सपोर्ट लागतो, गावाल्यांचा सपोर्ट लागतो आपल्याला, फॅमिली सगळ्यांचा सपोर्ट आहे आपल्याला, सगळ्यांचा पुरेपूर.
फॅमिलीचा सपोर्ट लागतो, तर तुला कसा सपोर्ट असतो? कारण काही ठिकाणी
गाववाल्यांचं पण असतात काही अशी दोन तीन असतात अशी, त्यांना नाव घेत नाही, काही ते अशी उंगल्या करतात काय असं तसं, ते आहेत दोन तीन आता.
ते तर प्रत्येक नाही, पण काही ठिकाणी कसं असतं, मुलगा बैलगाडीचा शौक करतो पण त्याच्या आई वडिलांना आवडत नसतं, तरी पण तो करतो.
नाही, आमची तर सगळे आवडतं, सगळ्यांना आवडतं, असं काय नाही. फक्त गावातली अशी दोन तीन आहेत व्यक्ती का ती आपली गाडी आली तरी येणार नाही, असं म्हणजे लांब लांब राहणार, म्हणजे त्यांच्या मनात काहीतरी असं खसते काय समजत नाही.
नाही, पण ते बरोबर आहे, जळणारे व्यक्ती असलेले पण चांगलं असतं,
हा हा, असणार असणार. हो हो हो, ती पाहिजे, त्याशिवाय मजा पण नाही गाड्यांना.
त्याशिवाय मजा नाही.
हा, जरा टायर.
कारण आपल्यापेक्षा आपला विचार ते करत असतात.
हा, हो बरोबर आहे, यांची गाडी यायला नको म्हणजे ते आपण त्याच्यावर तर आपण पुढे पुढे जाऊ शकतो.
हा.
आणि आता एक मुद्दा आहे की बैलगाडी क्षेत्रामध्ये काळी जादू, लिंबू वगैरे केलं जातं ते,
हो, ते आहे ते आपल्याला अंधश्रद्धा, आपण त्याच्यावर काही विश्वास ठेवत नाही.
हा तेच आता जास्त त्याच्यावर बोललं जातं.
हा ते हा, पण त्याच्यावर आपण त्या विश्वास ठेवत नाही. आपण काय ते अंधश्रद्धा आपण आपण कसं काय अजून केले नाही. आपले बैल बरोबर पळतात, आपण त्यांना बरोबर खुरा बिरा चालवून बरोबर धावतात. आपल्याला तसले हा हे असलं काय जादूटोणा करून काय बैल पळत नाही, हे काय अंधश्रद्धा आहे, ते आपल्याला पटत नाही.
म्हणजे मेहनत असेल तर पळतील, पण हे बोललं जातं. बरोबर. आणि नवीन पिढी जी बैलगाडी क्षेत्रामध्ये येते त्यांना काय सांगशील? ही अशी पोरं यांना नाद एकच बैलगाडी शर्यत बोलून जातात.
नाही, त्याही बैलगाडी पण हाकली पाहिजे, पण बाकी पण बघितलं पाहिजे, अभ्यास बघितला पाहिजे. आता ही पोरं हल्ली तर PUBG, free fire त्यात ती सगळी गुंत झालेली आहेत. ही आमची आईची सगळी PUBG वबजी बाकी आहेत त्यात काहीतरी 5,000, ती काय मोबाईल घेऊन बसले PUBG वबजी, पुढे ती करिअर करू शकत नाही, ती PUBG मध्ये जाणार.
बरोबर.
हा, बाकी काय
आणि आपण जे खेळ लहानपणी खेळलो त्यांना माहीत पण नसते.
ते माहित पण नसेल. ते PUBG mobile घालणार, PUBG खेळणार आणि इटी दांडू माहिती, कबड्डी कोची समजा आता आमच्या गावात आहे म्हणून ती कबड्डी माहित आहे, क्रिकेट माहित आहे, बाकी त्यांना कुठले खेळ माहित नाही.
<laughs>
फक्त शाळेच्या आहे त्या देवळाच्या इथे येणार, PUBG खेळणार, क्वाड कुठली स्क्वॉड लावायचे ते लावणार, बाकी त्यांना याच्या व्यतिरिक्त कुठलं काय माहित नाही.
बरोबर.
बैलगाडी असल्याशी ती असे म्हणजे येतात, पण ते कसं एका दोघांना आवड आहे त्यामुळे ती येतात सगळी, त्यांना त्यांना गेम खेळायची आवड आहे ते राहतात, बाकी येतात.
आणि एखादा जर बैल खरेदी करत असेल तर त्याच्यामध्ये काय बघतोस तुझ्या परीने, तू कसा बैल चॉईस करतोस?
आता माझे खरेदी म्हणजे मी आता तो माझा मी एक आता म्हैसूर आहे पहिला हेडीतून घेतलेला ढवरच्या, म्हणजे माझ्या मामाकडूनच, आपला हा आपला काय ते महेश पाटील, तो मामा माझा, त्या इथून घेतलेला मी. मला तर तू ज्या मी 15-20 दिवस आता हेडीत पडून होता, म्हणजे त्याला कोण नेत नव्हते. तर माझं लक्ष गेला तर मी बोललो, हा बैल पळेल, ज्याचा रुबाब म्हणजे आपल्याला म्हणजे सगळे पाय बी सगळे ओके, म्हणजे त्यातून आपण बोललो हा पळेल. मी तो मग त्याला विचारलं बा कितीला देणार आहे, तर तेव्हा तो मला मला 50 पाहिजे, तर मी त्याला 40ला खरेदी केला आणि मग आणून त्याला 2-3 वर्ष असा बाळगला, नंतर मग त्याला काढला बाहेर. मग तो माझं त्यांनी नाव केलं, उगाच का बोलायचं, तो बैल चांगला निघाला. आणि सनू काकांचा एक बैल घेतला मी जाऊन, म्हणजे मी पण असं हेडीत गेलेलो, तर ते हेडवाले बोलले यांचा बैल द्यायचा आहे सनू काकांचा.
म्हणजे
मी सनू काकांच्या घरी गेले तर तो रुपेश माझा मित्र आहे, मला माहित नाही तो त्याचा बैल आहे तो. रुपेशला विचारलं तर बोलते माझा आमचाच बैल आहे तो. तो ठीक आहे, तो बोलते कितीला पाहिजे, तुम्ही हा अमुक पैसे देऊन, मग मी बोललो मला पाहिजे तो, तर मी आणला घरी आणि आणल्यावर मग त्यांनी सुरुवातच केली नंबरची, तो पासून मग तो बाहेरच निघाला.
म्हणजे तुझी चॉईस परफेक्ट झाली.
हो, परफेक्ट चॉईस.
आणि अजून होतं की बैलगाडी क्षेत्रामध्ये खर्च खूप आहे आणि इन्कम झिरो आहे, पण तरीसुद्धा हा नाद म्हणजे मनापासून केला, विचार न करता केला जातो.
खर्च आहे तर झिरो झिरो. नाही नाही, विचार न करता करता नाही.
म्हणजे काय आहे एवढं बैलगाडी क्षेत्रामध्ये?
आता हौस आहे आपल्या पहिल्यापासून, म्हणजे आमचे बाबा म्हणजे रवींद्र म्हात्रे पहिले त्यांना म्हणजे बैलांची हौस होती, म्हणजे त्याही पण पहिली आमचा तो तांबडा बैल मी बोलतो राणा, आणि त्याच्या बरोबर अशोक बाणा माहिती तुम्हाला इथले बैलगाडी शर्यत थळचे, त्यांच्यातून एक काही बैल दिलेला आम्हाला, म्हणजे असाच त्यांचे बैल आम्ही राखण्याला आलो, तर ते तेव्हापासून ते सुरुवात केली, म्हणजे बैलगाडीची हौस तेव्हापासून आम्हाला चालू झाली. त्याही म्हणजे बैल त्यांचे फायनलचे बैल आमच्या इथं राखणी यायचे, तर त्याही आम्हाला बक्षीस म्हणून एक बैल दिलेला पांढरा, मग त्या वडिलांनी त्याला पाळला आणि मग आमच्या गायचा बैल, मग ते दोन्ही झोपून आम्ही असं मजा थोडी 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 मजा करत गेलो. मग ते आता हौस आम्हाला वाढत गेले, तर बाबा करोनाच्या काळात ऑफ झाले, त्यामुळं मग आम्ही मग नंतर मग ठरवलं की आम्ही मग दुसरा बैल मी घेतला. त्याच्यावर नंतर मग ते चालूच झालं, ते हौस निर्माण झाली आम्हाला सगळी.
आणि बैलगाडी शर्यतीचा किती महत्व आहे तुझ्या आयुष्यामध्ये, म्हणजे काय कुठल्या जागी आहे बैलगाडी शर्यत,
बैलगाडीचं म्हणजे आहे आपल्याला म्हणजे पुरेपूर म्हणजे मला हौसच आहे सगळ्याची बैलगाडी म्हणजे पहिल्यापासूनच आहे आपल्या मला.
म्हणजे कुठल्या लेवलला ठेवतो बैलगाडी? जर कंपॅरिझन जर तू आता कबड्डी पण खेळतोस, कबड्डी आणि बैलगाडी बघायला तर
हा हा, पहिली बैलगाडी बघायला जाणार मी. बैलगाडी आपल्याला सगळ्यात जास्तच आहे, त्यामुळे मी बैलगाडीच बघायला जाणार. कबड्डी पण आहे, कबड्डी आपल्याला म्हणजे आता गावातल्या पोरांना कबड्डीचा सपोर्ट माझाच आहे, म्हणजे मीच त्यांना कुठे जात असलं तर मीच त्यांना निघवतो कबड्डीमध्ये पहिल्यापासून, म्हणजे मीच बघतो सगळं. पण आपल्याला आता बैलगाडीचं जास्त झाले.
कबड्डीमध्ये पण तू जग्याची टीम म्हणून जग्या, तुमच्या गावात पण 2 टीम होत्या, जग्याची टीम जग्या, तेव्हा त्याचं नाव होतं
हो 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 हो. तेव्हा पण असं गावात म्हणजे असे एखाद असतात ना, म्हणजे दोन एक टीम चांगली जर राहतात दुसऱ्या कोणतरी चांगला ती टीम फोडायला बघणार. म्हणजे जसं आता गावात दोन टीम झालेल्या, त्यामुळे तेव्हा माझ्या नावाची टीम होती एक आणि आता त्यांच्या नावाची, म्हणजे असं चालू होते. नंतर मी बोललो कशाला भांडण, एकत्र करा, एकत्र करून मग आम्ही परत खेळायला सुरुवात केली. मग त्यापासून आम्ही नंबर मारले, मुरुडला जाऊन मारले, इकडे तिकडे जाऊन. आमच्या अमित पाटील एक आहे आमचा, म्हणजे आमचा गावातला आहे, आता तो मुंबई पोलीस आहे, त्यांनी आमच्या गावाचं नाव रोशन केलं. म्हणजे तोच जास्त कबड्डीमध्ये एक नंबर म्हणजे जास्त खेळायचा. आणि एक त्याच्यातून एक अनिकेत पाटील म्हणजे साणातला, तो त्या खेळायला लागला.
स्थानात,
नंतर आमच्या गावाचं नाव म्हणजे आणखी आणखी मोठं होतं. आता तर टीम लागली तर लोक घाबरतात का, म्हणजे पहिल्यापासून ते बक्षीस मारलेले आहेत, त्यामुळे ते चालू आहे आता सध्या.
बरोबर. आणि आता जे आपले ड्रायव्हर आहेत त्यांच्याबद्दल काय म्हणशील? तो एक एक नाव घेतो, लवेश थले तर तुझा ड्रायव्हर, लवेश थलेबद्दल काय सांगशील?
लवेश गाडी हाकलणं एक नंबर सगळ्यांना आवडतो. म्हणजे तो गाडी म्हणजे बिंदास, म्हणजे बिंदास म्हणजे त्याची समजून तो हाकलतो. म्हणजे आपले आता मी माझी आहे म्हणून तो हाकलणार नाही, त्याच्या आहे म्हणून तो हाकलतो, म्हणजे त्या नंबर आणतोच कायम तो.
आणि लगातार 9 नंबर मारून दिले तुला आणि 10व्या शर्यतीत तू आणि परेश बसले,
हो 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 हो. तेव्हा पण आम्ही गाडी एक नंबर आणली दोघेही बेलीमध्ये.
एक नंबर आले ते आपले बेलीमध्ये.
हो हो.
आणि
तेव्हा म्हणजे त्याला बसायला नाही भेटलं, कारण त्याची पण गाडी होती, प्रणितची पण गाडी होती, मग त्यांना का दोघांना मग बसायला भेटलं नाही. मग मी तोच बोलला का कोणतरी बघ, मी नको आम्ही दोघं बसतो. आम्ही दोघांनी डेअरिंग केली आणि बसलो, आम्ही गाडी आणली मग पहिली.
आणि ते एकदा त्याच्या लग्नामुळे तो नव्हता, फक्त 2च शर्यतीला तो नसेल बसला.
हो, दोन, हा दोन तीन प्रणित बसायचा मग. जवळजवळ 4 का 5 शर्यतीत प्रणित बसला. प्रणितने पण नंबर मग एक नंबर मध्ये आणली. आणि नंतर कुणालला बसवला 2 वेळा, दोन्ही कुणाल क्वार्टर फायनल कुणालनीच मारल्या, दोन्हीच क्वार्टर फायनल ना कुणालनीच मारून दिले मला, कुणाला वर्तक.
आणि प्रणित ठाकूर बद्दल काय म्हणशील? कारण
प्रणित ठाकूर म्हणजे आपल्या घरचं, म्हणजे घरातलं, म्हणजे तो पण त्याची गाडी समजून तो हाकलतो, म्हणजे असं त्याला कधी.
त्याचं वैशिष्ट्य आहे की 12 गट असतील तर 7 गटामध्ये तो ड्रायव्हर बसतो.
हो हो, त्याचा स्टॅमिना वेगळाच आहे. त्याला आता इथे त्यात आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये त्यासारखा ड्रायव्हर नाही, म्हणजे त्याला दमछाटी नाहीच आहे. म्हणजे जो बोलेल तो बोल माझ्या गाडी बस, तो बसणार आहे, त्याची तयारी आहे.
हा, कारण आपण बघतो गट आला त्यातून उडी मारून लगेच तो दुसऱ्या गटामध्ये.
हो हो, तो कोणाला नाराज करत नाही, म्हणजे तो बोला माझ्या गाडीवर बसाय बा बसतो, म्हणजे तो नाही बोलत नाही कोणाला. म्हणजे त्याची माणुसकी वेगळीच आहे, म्हणजे त्याच्या मनात म्हणजे कसं असतं, त्याला पण नंबर भेटू दे, म्हणजे त्याची स्वतःची म्हणून तो हाकलतो.
बरोबर.
त्यामुळे तो सगळ्यात टॉप लेवलला आहे, म्हणजे सगळ्यात एक नंबर ड्रायव्हर तो प्रणित थले.
या प्रणित ठाकूर.
आणि साताड बंदराची आता त्यांनी हॅट्रिक मारली फायनलची.
हो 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 हो, हॅट्रिक मारले. हिंद केसरी ड्रायव्हर बोलायला हरकत नाही त्याला.
बरोबर,
दोन्ही पण, लवेश पण हिंद केसरी, तो पण हिंद केसरी, दोन्ही हिंद केसरी आहे. पण टॉप मध्ये प्रणित ठाकूरच आहे एक नंबर मध्ये.
नक्कीच. आणि बाकी तुझ्या कुणालबद्दल काय सांगशील?
कुणाल बद्दल, कुणाल म्हणजे पहिल्यापासून बैलगाडी सांभाळ, म्हणजे बैलगाडी त्याचे पहिल्यापासून आहे. मिरिंडा विरिंडा त्यामुळे आज सगळे ऐकलं असेल.
हा, मोठे मोठे बैल त्याने.
हो, त्याचे मोठे मोठे बैल म्हणजे तो एकदम ड्रायव्हर हेवीच आहे, त्याला काय बोलायलाच नको. तो तर काय पहिल्यापासून मुरलेलाच आहे. त्यामुळे माझे
आणि त्याचं पण आपले इथे तर कुठे कातळपाड्याला जेव्हा गाडीच्या मध्ये कोणतरी आलेला, अक्षरशः तो वाचवला
हो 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 हो, त्यांनी वाचवला एक नंबर. हो, गाडी पलटी होता होता त्यांनी वाचवली, परत आणली गाडी नंतर.
आणि गाडी आणली आणि इकडे येऊन पाया पडत होता की माझ्याकडून काही झालं नाही म्हणून.
हो हो, हा, तो ड्रायव्हर एक नंबर आहे, त्याला काय मानलंच पाहिजे.
आणि आता जे फायनल वाले आहेत किनाऱ्याचे असतील किंवा इकडचे, तर त्यांच्यामधला तुझा आवडती जोडी कोणती आता सध्या किनाऱ्यामध्ये?
किनाऱ्यामध्ये, किनाऱ्यामध्ये आता सध्या भरत बेलोसे एक नंबर त्याची बैल जोडी.
यावर्षी चांगले धावले ते.
या वर्षी एक नंबर त्यांनी म्हणजे भारीच गाडी धावली त्याची.
आणि आपले भाटामध्ये
भाटामध्ये सध्या आपली तर कोण होतं आपल्या भाटामध्ये सध्या? हे आता आपल्या भाटामध्ये काय सांगू शकत नाही, कारण सादिकले बंधू मारतात, ठाकूर कंपनी मारते कधी कधी, कधी कधी बालू पाटील मारते, त्यामुळे आपण कोणाला सांगू शकत नाही त्यामध्ये.
सांगू शकत नाही.
पण किनाऱ्याला आपला भरत बेलोशे एक नंबर सगळ्यात.
नक्कीच.
अमित नाईक आणि भरत बेलोशे एक नंबर, ते सध्या दोघे जण सध्या टॉप लेवलला आहेत.
आणि यांच्याबद्दल काय सांगशील आता, एवढे सगळे सपोर्टर आहेत तुझे?
आता परेश आहे म्हणजे परेश सगळ्या बैलांचं बघतो माझे, आणि माझा बारका भाव आहे तो सगळ्या बैलांचं म्हणजे तोच बघतो, मला बघायला लागत नाही. तो सगळं सगळं त्यांचं खाणं पिणं सगळं तोच बघतो, म्हणजे घाला बिलाचं सगळं तोच बघतो. मी काय मला इथून कामातून टाइम भेटत नाही, घरी बघायला परेश तो, बाकी पोरं आहेतच, संध्याकाळी मॉले विलेज करायला असतात सगळे. पोरांचा सपोर्ट आणि आपल्या घरच्यांचा सपोर्ट आपल्याला जाम आहे. आणि परेश तर आहेच, परेशचा तर जामच आहे आम्हाला सपोर्ट. परेश पहिलेपासून हा प्रत्येक शर्यतीला प्रत्येक ऋतिक, परेश अशी जाम आपली पोरं आहेत, ओमकार अशी आहेत जाम जण, त्यामुळे आम्हाला काय बघायला लागत नाही.
परेश प्रत्येक शर्यतीला असतात. आणि अजून एक होता प्रश्न की जे नियोजन करतात त्यांच्यासाठी काय असेल नियोजनामध्ये काही, सॉरी शर्यतीचं आयोजन जे करतात त्याच्यामध्ये काय अजून, म्हणजे आयोजन जे करतायत त्यांना काय सांगशील, काय सुधारणा केल्या पाहिजे त्यांच्या?
तन्मय, हा हा, त्यांना सुधारणा म्हणजे कसं माहिती आहे, गाडी रेषेवरती आणत नाही, ते डायरेक्टच सोडून जातात गाड्या. आपले तर आता 2-3 वेळा शर्यत झाल्या बघितलं मी.
ते तर गाडी हाकलणारे पुढे पुढे नेतात.
हा हा हा, मग तेच त्यांना जरा बंदी केली पाहिजे. आणि कसं माहिती आहे, गाड्या म्हणजे एकत्र सुटल्या पाहिजे. आपले कॉमेंटेटर 1 2 3 बोलसपर्यंत आपले बैल काय ऐकत नाही. बैलांना म्हणजे शर्यतीचा आमच्या बैलांना उत्साह, म्हणजे सगळ्यांच्या बैलांना उत्साह असतो, त्यामुळे ते 1 2 3 वर झेंडा ठेवायचा, झेंडा पाडला काय सोडून द्यायच्या गाड्या.
बरोबर, झेंडा ठेवायचा. बरोबर.
ते माईक घेऊन बोलतात ते चुकीचं आहे.
आणि माईक मुळे बैल पण बिथरतात, बावरतात.
बैल पण बावरतात, मग काय ते बंद झालं पाहिजे कुठून तरी.
तर मित्रांनो, हे होते आपल्यासोबत जगदीश म्हात्रे. या वर्षीचा हंगाम ज्यांनी गाजवला आणि पुढल्या वर्षी सुद्धा हंगाम गाजवू दे अशी आम्ही अपेक्षा करतो आणि शुभेच्छा देतो तुम्हाला.
नक्की नक्की.
आणि आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
Thank you.
आणि आजचं जे नियोजन होतं ते पूर्ण परेशने केलं. परेश, तुझं सुद्धा खूप खूप आभारी आहोत आणि पुढील वर्षासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा.
Thank you. <laughs> बैलगाडी शर्यत.
बोला नाद एकच Thank you.